जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या लोक अदालतीमध्ये चार हजार वाहनधारकांकडून तडजोड करून चाळीस लाखांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर ई चलनाद्वारे कारवाई करण्यात येत असते. ज्या वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणारं वाहन आणि दंडाची आणि तडजोडीची रक्कम भरून अद्याप पावती घेतली नव्हती, अशा वाहनधारकांना एस एम एसद्वारे नोटीस आणि सूचना देण्यात आली होती. त्याप्रमाणे मुदतीत दंड भरणा न केलेले एकूण दहा हजार वाहन चालकांना समन्स काढण्यात आली होती. समन्स निघूनही दंड न भरलेल्या सातशे वाहन चालकांच्या नावे वॉरंट काढण्यात आलं होतं. त्यांना दिनांक बावीस मार्च रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर इथं लोक अदालतीमध्ये हजर राहण्याबाबत आणि तडजोड रक्कम भरण्याबाबतचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार चारशे दहा वाहन चालकांनी स्वतःहून दंडाच्या रकमेचा भरणा केला. अशा वाहनधारकांकडून चाळीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये इतकी रक्कम भरणा करून घेण्यात आली. दरम्यान आपल्या वाहनावरील दंड त्वरित नजीकच्या ट्रॅफिक कार्यालयात तसंच कोणत्याही ट्रॅफिक अंमलदाराकडे कुठंही भरावा आणि न्यायालयीन प्रक्रियेतून वाचावं असं आवाहन वाहतूक शाखेकडनं करण्यात आलं.